सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, दैनिक लोकमतने आयोजित केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये आज आपण कुपन क्रमांक 27चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना. ज्या विद्यार्थ्यांना अजूनही या स्पर्धेत भाग घेता आला नव्हता त्यांच्यासाठी 30 दिवस कुपन प्रसिद्ध होणार आहेत, याची नोंद घ्यावी, म्हणजे तुम्हाला सहभागी होता येईल. कुपन क्रमांक 27 प्रश्न, सूरज प्रकाश यांची आवडती कादंबरी कोणती? कुपन क्रमांक 27 प्रश्न, सूरज प्रकाश यांची आवडती कादंबरी कोणती? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मृत्युंजय. पर्याय क्रमांक 3 मृत्युंजय समोर असलेल्या चौकटीमध्ये बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धेतील प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर, या स्पर्धेची नवनवीन अपडेट, कुपन कसे चिकटवायचे यासाठी आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या. प्रत्येक व्हिडिओ समजून घ्या. अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.